नमस्कार, आपण पाहताय Adarsh polkhol. आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं श्री क्षेत्र चाकरवाडी येथे आलो आहोत. माऊली महाराजांची समाधी या चाकरवाडीमध्ये आहे आणि त्या ठिकाणी आज आपण आलो आहोत. नेमकं आता यायचं कारण काय आहे आपण जाणून घेऊया. आता येणाऱ्या 7 जून ते 14 जून माऊली महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. 25वी ही पुण्यतिथी असणार आहे आणि त्यानिमित्त परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा होणार आहे. त्यानिमित्ताने आपण पाहू शकतो तर या मंदिर परिसराच्या बाजूलाच स्टेज उभारणीचं काम सुरू आहे, मंडप उभारणीचं काम चालू आहे. मोठ्या उत्साहात हे काम सुरू आहे आणि जवळपास या पूर्ण क्षेत्रामध्ये मंडपची उभारणी केली जाणार आहे. आणि आता पावसाळा देखील असल्यामुळं त्या पावसाच्या अनुषंगाने देखील येथे उभारणी चालू आहे आणि तसं वॉटरप्रूफ मंडप टाकण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या सर्व गोष्टीकडं स्वतः महादेव महाराज लक्ष देऊन आहेत. बारीक सारीक गोष्टीवर देखील त्यांचं लक्ष आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींवर चोख बंदोबस्त करण्याचं काम देखील त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिक देखील या ठिकाणी येणार आहेत आणि सेवा देणार आहेत. त्यामुळं या चाकरवाडीच्या परिसरात येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी देखील मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि पोलीस बंदोबस्त देखील असणार आहे. त्याचबरोबर बीडून असतील, केज, अंबेजोगाई, धारूर या इतर जिल्ह्यातील तालुक्यातून येणाऱ्या भाविकांसाठी देखील ST महामंडळ बसेस देखील सोडण्याचे देखील सांगितलेलं आहे. आणि जादा बसेस या चाकरवाडीला देण्याचे देखील आश्वासित त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे भाविकांची गैरसोय होणार नाही याची काळजी मात्र सर्व या गोष्टींनी घेतलेली आहे. आता पावसाळा जवळ आहे, त्यामुळं पावसाळ्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी सगळी बंदोबस्त आणि सगळी तयारी केलेली आहे. नेमकं आता या आपण नंतर आणखीन येणार आहोत. आता स्टेज उभारणीचं आणि आपण पाहू शकतो फक्त हे मंडपाचं काम चालू आहे, स्टेज उभारणी आणखीनही बाकी आहे. आपण नंतर या ठिकाणी येणार आहोत, त्यावेळी नेमकं आता नवीन काय आपल्याला पाहावयास मिळणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.